तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की आता डॉक्टर सगळ्यांना सांगतात की प्रतिमाच्या गोळ्या नाहीयेत, या या गोळ्यांचे तर ते कधीच बरे होणार नाही, उलट मेंदूला त्यांना शीतलता यावी यासाठी या गोळ्या आहे. या गोळ्या तुम्ही कधीपासून देत आहात? म्हणूनच प्रतिमाच्या तब्येतीची कसलाही सुधार नाहीये. तर अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्या तर बऱ्याच महिन्यांपासून या गोळ्या घेत आहे. तर आता प्रतिमाच्या बाबतीत असा हलगर्जीपणा बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता रविराज सगळ्यांना सांगू लागतो की प्रतिमाच्या गोळ्यांची जबाबदारी मी तन्वीला दिली होती, म्हणजेच आमची तन्वीच प्रतिमाला चुकीच्या गोळ्या देत होती. त्यानंतर सायली आणि अर्जुन प्रियाला भेटायला हॉस्पिटलमध्ये येतात. तर मित्रांनो, सायली आता प्रियाला चांगलाच जाब विचारते की तू प्रतिमा ताईंना चुकीच्या गोळ्या का देत होतीस, यामागे नक्की तुझा कुठला हेतू होता, कुठला प्लॅन होता? मला तर माहीतच आहे की तू किती खालच्या स्तराला गेली आहे, पण तरी सुद्धा तू स्वतःच्या आईबद्दल असा विचार केलास. इकडे प्रिया खूप घाबरलेली असते. आता प्रिया काय करेल, कसं सांगेल की काय नेमकं खरं आहे, सायली कसं तिच्याकडून उघडून घेईल सत्य काय आहे, सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहणार पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.